शिवसेना डोंबिवली शहर शाखेच्या वतीने प्रभू श्रीराम मंदिरामध्ये महाआरतीचे आयोजन. अयोध्येतील श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने प्रभू श्रीराम मंदिरामध्ये महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते.
जय श्रीराम. या आज भारतभर आज आनंदाचा सण आहे. आपले प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा आज प्राणप्रतिष्ठेचा सोहळा या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेला आहे आणि या संपूर्ण भारतभर सर्व प्रभू रामचंद्राचा गजर चालू आहे. त्याचमुळे या डोंबिवली क्षेत्रात असलेले या बाजीपूर चौकात प्रभू रामचंद्राच्या मंदिरात डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज जे मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे, झालेला आहे. पाचशे वर्षापासून त्याची वाट बघत होते संपूर्ण भारताचे नागरिक आणि आज आनंदाचा सण आणि त्या आनंदाच्या सणामुळे आज तुम्ही बघत असाल सर्व लहान मुलं असेल, तरुण असेल, ज्येष्ठ असेल, महिला भगिनी असेल, सर्वांच्या चेहऱ्यावर हसतमुख असणारा आजचा दिवस आणि हाच अतिशय आनंदाचा दिवस. आम्ही शिवसेना पक्षातर्फे महाआरती केलेली आहे. आज संपूर्ण भारताच्या असेल या संपूर्ण डोंबिवलीच्या नागरिक असेल त्यांना आम्ही आज सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.